Amaravati शहरातील श्री शिवाजी शिक्षण महाविद्यालयात विविध स्तरावर चर्चासत्र आयोजित करण्यात आली होती. यात विभाग स्तरावरील शिक्षण विभागाचे अधिकारी सहभागी झाले होते.
Amaravati शहरातील श्री शिवाजी शिक्षण महाविद्यालयात डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या एकशे पंचवीसाव्या जयंती उत्सवानिमित्त श्री शिवाजी शिक्षण संस्थेतील माध्यमिक शिक्षण आणि मुख्याध्यापकांकरता नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस अंमलबजावणी तसंच शालेय शिक्षणातील आव्हानं या विषयावर कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्री शिवाजी शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट जयवंत उपाख्य भैयासाहेब पाटील, तर प्रमुख अतिथी म्हणून सेवा सदन शिक्षण महाविद्यालय पुणे येथील प्राध्यापक डॉक्टर प्राची चौधरी यांच्यासह अनेक गणमान्य नागरिक उपस्थित होते. या एक दिवसीय कार्यशाळेत श्री शिवाजी शिक्षण संस्थेतील चौऱ्याहत्तर शाळांमधून शिक्षक, मुख्याध्यापक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर maharashtra राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाचे amaravati विभागीय सहसचिव तेजराव काळे यांनी उपस्थितांशी संवाद साधला.
सक्षम करण्याची सर्व आपल्या शिक्षकांची जबाबदारी आहे आणि त्याच्यासाठी हा एक छोटासा प्रयत्न आपण कार्यशाळेच्या माध्यमातून केला. हा प्रयोग आपण बोर्ड ऑफ स्टडीच्या सहकार्याने फक्त संस्थेच्या अंतर्गत माध्यमिक शिक्षकांसाठी केलेला आहे. पहिले आपल्या घरी केला आहे, आपल्याला इथपर्यंतच मर्यादित ठेवायचा आहे आणि याच्यात अजूनही काही आपल्याला पुढे काही करता येईल तर तो प्रयत्न आपण करू, कारण संवाद साधल्याशिवाय हे प्रश्न सुटत नाही. कारण नुकतीच आता प्राचार्य महासंघाचं अधिवेशन कोल्हापूरला झालं, मी गेलो होतो तिथे, तिथे हाच विषय होता, implementation and challenging twenty twenty, तिथेही डिस्कस झालं आणि तिथेही तो हा विषय सगळा गांभीर्याने झाला आहे. कारण तिथेही त्या ज्या चर्चा ऐकल्या तिथं तेच होतं की बॉटमलाच हा विषय फाउंडेशन याचं पक्क झालं पाहिजे, म्हणजे समोर ती स्टेप चांगली जाईल.